हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपले व्हिडिओ यायला खूपच उशीर होत आहे, कारण मला व्हिडिओ एडिट करायला वेळच भेटत नाहीये. तर लग्न झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशीच आम्ही निघालो होतो इथून, कारण आमचे भरपूर सारे कामं होते माझ्या सासरी, तर ते सगळे आम्हाला आवरायचे होते आणि पटकन जायचं होतं पुण्याला. तर इथं सगळं आमची नाश्ता वगैरे झालं होतं, गाडी पण आणली होती मिस्टरांनी. माझ्या चुलत्या म्हणजे मावशा, माझ्या आज्या सगळेजण होते इथंच. आम्ही निघालो होतो, आम्ही तिघं चौघजण. पुढे गेल्याच्या नंतर आणखीन सीएनजी पण भरायची होती. एक तर इकडे गावाकडे सीएनजी लवकर भेटत नाही, रांगच्या रांग असते केवढी जास्त. गाडीमध्ये सीएनजी वगैरे भरला आणि नंतर अंबाजोगाईमध्ये आम्ही जेवण करण्यासाठी थांबलो होतो, कारण मला आणि मिस्टरांना भूक लागली होती. आणि तिथं आई आबाला पण सोमवार होता, तर त्यांनी उशिरा करणार होते जेवण, त्याच्यामुळे आम्हीच दोघं इथं करत होतो. तर मिस्टरांनी घेतले होते भजे, मी आणि मिस्टरांनी, मी मिस्टर आणि सुमित आम्ही तिघं चौघजण होतो. पण आबा आबाला सोमवार होता नेमका, त्याच्यामुळे त्यांनी जेवण नाही केलं. आम्ही चौघांनी केलं होतं. आईनं पण एवढं जास्त काय केलं नव्हतं, त्यांनी फक्त भजे घेतले होते. मी घेतली होती राईस प्लेट, सुमितनं पण घेतली होती राईस प्लेट आणि आमच्या मिस्टरांनी घेतली होती अंडा भुर्जी आणि पाव. तर हे सगळं घेतलं होतं. आणि आमच्या पिल्लूला तर भजे खायला खूपच जास्त आवडते, तिला पण माझ्या सासूबाईंनी भजे <laughs> खाऊ घातले होते, म्हणजे जास्त नाही, फक्त एक दोनच खाऊ घातले होते. नंतर आम्ही जेवण वगैरे केलं मस्तपैकी. प्लेट म्हणजे पापड, पुरी, भात, भजे, बटाट्याची भाजी आणि काय मठ्ठा. मठ्ठा आहे का तो?
नाही, ताक आहे.
हा ताक. आणि मिस्टरांनी घेतले अंडा भुर्जी. जेवण वगैरे झाल्याच्या नंतर आमच्या बँकेत काम होतं काम होते, तर त्या ते आम्ही आवरले. तर तोपर्यंतच आम्हाला अडीच तीन झाले होते. तर आबाला इथं भूक लागली होती, त्याच्यामुळे आई आणि आबा गेले होते आता जेवण करायला. आमचे बँकेतले आम्ही सगळे कामं आवरून आम्ही इथं दोघ जण बसलो होतो, कारण आम्ही जेवण केलं होतं. आमचं पिल्लू पण होतं इथंच. आणि मिस्टरांनी आई आबाला जिथं जेवण करायला बसवले तिथून एक बालुशाही आणली होती. आणि गावाकडची बालुशाही असली भारी होती ना, खूप म्हणजे खूप जास्त. आणि प्राइस किती, फक्त दहा रुपयालाच. आणि इकडं पुण्याला एवढी पैसे देऊन सुद्धा काय त्याला चव एवढी जास्त काय नसती, पण मला गावाकडची बालुशाही खूपच जास्त आवडली होती, म्हणून त्यांनी घेऊन आले होते. मी आवडीनं खाल्ली, मी पण, आमच्या मिस्टरांनी पण, आमच्या पिल्लूनं पण. म्हणजे आम्ही माहीला एवढं जास्त काही गोड देत नाहीत, पण एखादा घास आम्ही देत आहोत तिला. आणि इथं कुत्रे पण बसलेले होते आमच्या बाजूला, म्हणजे आम्ही ऊन खूपच जास्त होतं त्याच्यामुळे इथं ना एका दुकानाच्या समोर बसलो होतो. तिथे सावलीला कपड्याचं दुकान होतं आणि समोरच एक दोन कुत्रे होते, त्याला माही बोलवत होती या म्हणून आमची बालुशाही खायला. आणि पाणी तर एवढं लागायले ना खूप म्हणजे जास्त, किती आमचं पाण्याचंच बिल तर <laughs> बिलच मध्ये पाण्याचंच, हो पाण्याचंच बिल खूप जास्त झालं असेल, कारण एका तासा तासालाच बॉटल तर संपू लागली त्याच्यामुळे. आणि थंड पाणी लागायला लागलं. नंतर आम्ही घरी आलो. नंतर आमचे सगळे काम आवरून आम्ही घरी आलो आणि गा घरात म्हणजे गावातून आमच्या घरापर्यंत यायला ना गाडी यायला जागा नाही, त्याच्यामुळे आम्हाला शेतातून आणावी लागली. आणि खूप म्हणजे खूप त्रास झाला, म्हणजे गाडीला खालच्या साईडने कुठं स्क्रॅच पण लोकांनी कसं गहू इथे काढलेले होते, त्याच्यामुळे खालून गाडीला स्क्रॅच पडले. खूपच अवघड झालं होतं गाडी आणणं, पण तशीच आणली होती, आमच्या बाजूलाच होती उभा म्हणजे उभा केलेली. आम्ही येताना द्राक्ष आणि केळी आणली होती, तर ती आम्ही आता खायला होतो घराच्या पाठीमागं बसून, कारण कारण घरामध्ये ना फॅन पण नव्हता आणि कूलर पण नव्हता आणि मच्छर तर खूप म्हणजे खूप जास्त होते. आम्ही इथून पुण्याकडून येतानाच ना सोबतच मच्छरदाणी ठेवली होती, कारण आम्हाला माहितीच होतं की इकडं खूप जास्त मच्छर पण असणार आहेत आणि कूलर नाही, फॅन नाही, त्याच्यामुळे आमचं परेशानी होणारच आहे. त्याच्यामुळे आम्ही इथूनच घेऊन गेलो होतो मच्छरदाणी. तर ती पाठीमागं लावली, चारी बाजूनं सळया ठोकल्या होत्या आणि सळया लावल्या आणि त्याच्या त्याला नंतर मच्छरदाणी लावली होती आणि मस्त आम्ही त्याच्या आतमध्ये झोपलो होतो. तर इथं आता जेवण वगैरे करायचं होतं. जेवण फक्त आमच्या दोघालाच करायचं होतं, त्याच्यामुळे मी बनवणार होते खिचडी. आईना आणि आबाला त्या दोघांना तर काही जेवण करायचं नव्हतं, आबाला तर काही उपवास होता, त्याच्यामुळे आमच्या दोघांपुरतंच बनवायचं होतं. आणि कैऱ्या पण गावाकडून म्हणजे माहेराकडून मी आणल्या होत्या, तर त्या पण घेतल्या होत्या. कांदा वगैरे घेतलं होतं. तर मी आता इथं खिचडी वगैरे खिचडी बनवून आणली होती चुलीवर आणि इथं नेमका गॅस पण संपलेला होता, चुलीवरच मला हे सगळं बनवावं लागलं. मस्त खिचडी बनवली, कांदा घेतला, नंतर काय ते आंबा घेतला. आमच्या मिस्टरांना तर झोप लागली होती, त्यांना उठवलं तसंच आणि त्या पातेल्यात मी आणलं होतं पाणी. घराच्या पाठीमागच नेलं होतं आम्ही जेवण करायला. पिल्लू आमचं झोपलं होतं, मच्छर चावले होते, गरमी व्हायला लागली होती, म्हणून सासूबाई माझ्या तिला हवा द्यायला लागल्या होत्या थोडा वेळ. मस्तपैकी जेवण केलं. तर आमचा दिवस सगळा प्रवासातच गेलाय. तर हा असा होता आमचा दिवस. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.